daund तालुक्यातील nathachiwadi येथील ग्रामसभेत ऐनवेळच्या विषयाला सुरुवात झाल्यानंतर गोंधळ उडाला. प्रजासत्ताक दिनी gramsabha आयोजित करण्यात आली होती. यावेळी matoba ग्रामोत्सवासाठी ग्रामस्थांची यात्रा कमिटी तसेच यात्रा ट्रस्ट हे दोन्ही रद्द करण्यात यावे असा ठराव आप्पा नाना ठोंबरे यांनी मांडला. हा ठराव बहुमतावर ठेवण्यात यावा असा ठराव ग्रामस्थांनी केला. हा ठराव मंजूर नसल्याने अध्यक्ष निघून गेले. सदर ठरावाला बहुमत होते, परंतु अध्यक्ष सभेमधून निघून गेल्याची माहिती आप्पा नाना ठोंबरे यांनी दिली.
माझं नाव आप्पा नाना ठोंबरे. झालेल्या 26 जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये आमचं म्हणणं एकच होतं की ग्रामदैवत matoba देवाच्या ठिकाणी आमच्या परंपरेचा हा आम्ही उरूस उत्सव म्हणून साजरा करीत होतो. ह्या गावामध्ये गेल्या 2 वर्षा 3 वर्षापासून वेगळं वळण पाडण्यात आलं. कुणी गावातल्या 1-2 माणसांनी कुठं गपचिप ट्रस्ट करणे, कुठं काय करणे, गावाला विचारात न घेता अशा ज्या गोष्टी केल्यात, तर ह्याचा हा आमच्या गावाचा पूर्ण संपूर्ण गावाचा ह्या दैवतावर जे वाईट परिणाम झालेले आहेत किंवा ह्या दैवताच्या बाबतीत जे कुणी क्रूर बुद्धीने पाहिलेलं आहे, तर हा आमचं एवढंच म्हणणं आहे की गावामध्ये हे दैवत हे ग्रामस्थांच्याच ताब्यात राहणार आणि ग्रामस्थच हे सगळं पाहणार आणि ती गावचं कुलदैवत हे ग्रामस्थ सोडून कुणीही आम्ही इथं ट्रस्ट ब्रस्ट असलं कुणी कुणाचंही काही चालू देणार नाही. आणि उत्सव हा ग्रामदैवताचा हे आम्ही सर्वजण ग्रामस्थ एकत्र येऊन करणार आणि त्या दिवशी झालेला आमचा बहुमताने ठराव जो झाला ग्रामपंचायतीचा, हा ग्रामसभेचा, हा आम्ही घेणार म्हणजे घेणार.
CS Dhende हे nathachiwadi गावचे ग्रामसेवक असून त्यांच्याकडे कडेठाण हे गाव देखील असल्याने कडेठाण या ठिकाणी ग्रामसभेला हजर होते. त्यांनी nathachiwadi ग्रामसभेला उपस्थित राहून देखरेख करण्याचे काम जिल्हा परिषदेच्या मुख्याध्यापिका कुंजीर यांना देण्यात आले होते. यावेळी ग्रामस्थांनी सांगितले की ग्रामपंचायतमध्ये सरपंचाला डावलून मनमानी कारभार चालवला जात आहे.
विलास सीताराम धेंडे, ग्रामसेवक, nathachiwadi कडेठाण. 26 जानेवारी 2 गाव असल्यामुळे एका गावाचे मी मुख्याध्यापक यांना पत्र दिलं आणि कडेठाण इथे मी gramsabha आयोजित केली. आणि त्याच्यामध्ये अधिकार त्यांना आम्ही फक्त प्रोसिडिंग काय प्रोसिडिंग वाचण्यासाठी एक आमचं जुनं प्रोसिडिंग दिलं.
त्यामध्ये अधिकार काय असतात?
त्याच्यानंतर त्यांचे ज्या काही मुद्दे असतील त्याप्रमाणे आम्ही ते त्यांच्याकडून लिहून घेऊन आम्ही प्रोसिडिंग पूर्ण करून.
माझं नाव सारिका अनिल चोरमले. त्या दिवशी gramsabha होती. त्या दिवशी अजेंडीनुसार माझे सर्व विषय मला मान्य झालेले होते. त्यावेळेस नाथाच्या वाडीतील ग्रामस्थांनी ऐन वेळेचा विषय यात्रेबद्दल मांडला, तर तो काय त्यांनी हा विषय मांडला की कमिटी आणि ट्रस्टमध्ये तर ह्यांचा जास्त ट्रस्ट ह्यांचा गोंधळ जास्त उडाल्यामुळे मला काय त्यांचा तो निर्णय मान्य नव्हता. त्यामुळे मी जाहीर सभा संपल्याचे मान्य केले आणि निघून गेले.
माझे नाव सौ सारिका गणेश कुंजीर. मी जीप शाळा nathachiwadi येथे प्रभारी मुख्याध्यापिका म्हणून आहे आणि मला आदल्या दिवशी म्हणजे 25 जानेवारीला लेटर मिळालं ताब्यात. मग त्यामध्ये फक्त सभा घेणे असा मुद्दा होता, त्या दृष्टीने मी सभेला हजर झाले आणि एक अर्धा तासानंतर म्हणजे मला अस्वस्थ वाटू लागल्यामुळे मी माझ्या शाळेतील उपशिक्षक खेडेकर सर यांना सभा घेण्यासाठी बोलवलं आणि
पत्रामध्ये काय सांगितलं होतं तुम्हाला?
सभा घेणे फक्त पत्रामध्ये प्रोसिडिंग लिहिणे किंवा काही आम्ही लिहून देणे असा काहीच उल्लेख त्यामध्ये नव्हता.
प्रोसिडिंग वगैरे लिहिणे.
माझे नाव भाऊसाहेब गुलाब आवळे, माजी उपसरपंच, nathachiwadi. 26 जानेवारीला पूर्ण कोरम होऊन सर्व विषय जे असतात ह्याच्यावर पत्रिकेवर ते सगळं विषय संपून ऐनवेळचा विषय सरपंचाला विचारून घेण्यात आला व त्या विषयानंतर श्री आप्पा नाना ठोंबरे यांनी विषय मांडला की बुवा आपल्या गावात जी कमिटी आणि जे ट्रस्ट झालेलं आहे हे सगळं दोन्ही रद्द करा आणि ग्रामपंचायत बॉडी असेल किंवा ग्रामस्थ असेल यांनी तो ठराव ती यात्रा भरवावी. आणि त्यानंतर थोडीशी तुम्ही झाल्यानंतर मी नंतर त्यांना सांगितलं की बुवा जर आपल्याला मान्य नसेल तर आपण बहुमतावर हा विषय घेऊ. तर बहुमतावर घेतल्या म्हणल्यानंतर तो मंजूर झाला आणि त्याच्यानंतर आत्ताच्या सदस्य श्री मंगला संजय इनामके यांनी सरपंच जात नव्हत्या पण त्यांना हाताला धरून बाहेर ओढून नेलं आणि ह्या दोघी बी बाहेर निघून गेल्या.
मी गोरख खंडाळे, एक सामाजिक कार्यकर्ता, nathachiwadi. ग्रामसभेमध्ये ट्रस्ट ही न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे, नंतर यात्रा कमिटी ही एक न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे. पण संपूर्ण गावाचं आणि ग्रामस्थांचं एक मत असं पडलं की ही यात्रा ही ट्रस्ट आणि कमिटी यांना वगळून करण्यात यावी आणि जी परंपरेनुसार चालत आली त्या पद्धतीने व्हावं. या सगळ्या एकंदरीत परिस्थिती निर्णयावर आल्यानंतर कोरम पूर्ण होता, निर्णय त्याच्यामध्ये एकमताने मंजूर झाला आणि त्या काळात अध्यक्ष आणि इतर मंडळी हे निघून गेले. त्याच्यामुळे सभेमध्ये खरा गोंधळ त्यांच्यामुळे झाला आणि हा गोंधळ एकंदरीत अशा प्रकारे जर यात्रेचा उत्सव आता जवळ आलेला आहे, त्याला निश्चितच गावामध्ये काहीतरी दुर्घटना घडून ह्याच्यामध्ये वेगळं वळण गावाला लागल. त्या दृष्टीने आता प्रोसिडिंग बुकाची नक्कल घेऊन आम्ही उर्वरित न्यायालयीन प्रक्रियेसाठी चॅरिटी कमिशनर यांना भेटणार आहोत.